नमस्कार.
या बरबाड खाया शिड
आबा खातोय बघा मटण. मी खातोय, मी ना आलो खातोय दूध काला बाजरी भाकरीचा, आणि बापून आबा खात्यात मटण बघा. ए हात भरू नको.
बापुले करामध्ये
काय झालं?
मोठं बोकड आपलं आहे का, एका जिंकाल देत सोडतो या, हाडू देत नाही, लेन रख रख तर बुकी आणतो या.
हा होय
हन बाप्पा
मारल एखाद्या बापू बरं का.
नेहमी बघतो ना करड येऊन आता
नेरी बरं झालं.
काय करायचं, लांडग्यान लय वैताग आणला होता.
इथं लाडकं तुम्हाला सांगतो सारखं दिवसा बिन ध्यान राखा लागतंय आणि रातचं बिन. त्याच्या आईला त्याच्यामध्ये करडच टाकू एकूण. शेळ्याला काय लाडकं करत नाही एवढं.
आता नवीन करड आली का आता दोन, मग
आता ही बारकी अजून आली येरी येरी किती ती किती झाली ना?
आता ते दोन बोकड आणि एक पाटरू झाले.
हा पण तीन शेळ्याले बघा, तिन्हीला तीन झाली बघा.
बोकाड इकल्यावर बोकड इकल्यावर करड हे दिसायला लागले, सामसुम दिसायला लागली.
हम्म जरा कमी झाले. हा वाघरात पण भाव खिचली व्हायला लागली होती.
असं ते अजून पाच सहा शेड हे झाली. अरे घाच वाघर फुल भरली होती.
त्या करडाच पैसे इकडे काय भेटतंय बघू जनावरांना.
मग काय खायला काच काढून असलं ना दूध लागा लय निघतोय लागा.
मग काय
जनावर सांभाळायची काय
इकडं आल्यापासून दोन लिटर दूध वाढलं आहे ना.
चार लिटर ना.
चार ना
हम्म
काय राण्या वाटीत घे
धर पाणी, ये पाणी देतो ये.
दूध काढलं मग तरतरी येते बघा. आणि ये पाणी देतो, ये ये पाणी देतो. अक मसराचं दूध आणि बाजरीची भाकर. आणि ये घे भाकर दे ग बा, भाकर किती?
बघत ते आपली बाजरी आहे का इतकी भारी लागते, एकाची बाजरी सुद्धा अशी लागत नव्हती.
हम्म
आपण एक काम केलं सांग मित्रांनो, ह्या बाजरीला युरिया न टाकल्यामुळं बाजरी खायला एक नंबर लागते बघा.
बाजरी बाजरी म्हणजे
युरिया टाकला की मग ती आरोग्याला बिघडते बघा.
भाव घरचा आणि ते घरचं असते ना.
आणि शेणखत टाकले आपण कंदाळीच्या कंदाळ कंस बसली जाऊ.
नशीब पाऊस आपला आलं म्हणून, आता बाजरी होत नव्हती लागा.
हम्म
पावसान साथ दिली म्हणून बाजरीला गेला आई लागा.
आता दोन वर्ष आमदा बी करायला पाहिजे त्या थोडं त्रास होऊ दे माणसं खाऊन.
करायची करायची अरे ज्वारीच बघतोय की ज्वारीला आपल्याला पाणी पुरत नाही. काय बाई सारू,
हा माणसं खाऊन तू सांगतो दहा पंधरा पोती का होईना ती
अरे तुझ्या सासऱ्याला नेऊन द्यायच्या का बाजरीला का माझ्या मनात राहिलेल्या का काय?
दे
एका दिवशी तिकडे जाऊन आवर्जून दे जाय गाडीत नेऊन. दा सासऱ्याला दिली ना मग काय टेन्शन नाही लागा, मेहून लागा तुझं काढू लागायला ही आलतं.
मग काय
सगळ्याला दिली लागा, माझ्या सासऱ्याला दिली, आपल्या आत्याला दिली लागा मुंबईला.
हम्म घरचं असल्यावर घरचं एकाच परवडत नाही.
तुझ्या सासऱ्याला एक दिलं ना अर्धे एक ठेक, मग काय टेन्शन नाही. मग आपले निवांत आपलं वरीच दोन वर्ष खात बसाय, म्हणजे काय नाही
मग काय.
इकडं काय मिळत नाही बघ.
आणि थंडीच्या दिवसात भाकरी बाजरीची एक नंबर लागते.
आणि पोट भरून जेवण, तुझं जेवण जरा कमी केलंय जरा, खचून खात जा,
लागा आम्ही खतून खाते का असा घेतो की पीस, असं पीस असलं म्हणजे जरा बरं वाटत.
दूध बीत जरा पेजा संध्याकाळचं, ताकद आली पाहिजे अंगात.
काल खाल्लं की दूध. मग काय लांडगा पळून गेला पाहिजे.
अरे बरं जनावर राखायची ते.
लोका मी आता गाडीवरनं येत होतो, मग मला कुरडूत दोन लांडगी दिसली येताना.
हम्म अरे मारा नाही रे इकडं, माराना की त्यांना आता काय मेंढरा की खालतं गेली काय भेटना, त्यामुळे हिथं हापापल्या लागली करायला रे.
मग काय
ते सोकरं असतं बरं का, मी दोन चार दिवस पाराजी केला
ए लांडगा
त्यातनं बघा ही झालं. मी पारा केल्यापासून बघ ती दबागलं.
अरे वाघाला एवढी लोक भेट नाहीत, एवढी लांडग्याला भेटते ती.
लहान लोक काम करतं म्हणजे करतच काय बाई. बरोबर एक घास खाते कुठं जाते उठून दा
तिला दुधाचा काला आवडतो.
ते लेकरासनी असं चारावं लागतं बघा तवर. हो का आता उठतेच बघा. <laughs>
पुन्हा अजून काय येत.
एकदा लेकरांचं पोट भरलं का पुन्हा दुपारपर्यंत काय टेन्शन नाही है ना.
हम्म
आल्या उठ.
तुला देऊ भाकरी?
हम्म?
भाकरी देऊ का?
हम्म. अरे साखर सुद्धा टाकायला लागत नाही दुधात.
अरे दूध लगा एक नंबर लागतंय.
मसर असल्यामुळे आपल्या दुधात खंड लय दिवस पडत तारखे आहे ना, चुकून एक दोन वर्षात महिनाभर जा.
हम्म दूध लय महत्वाचं आहे.
आम्हाला तर मित्रांनो बघा दोन लिटर घरात दूध लागते बघा.
दूध असलं का बरं वाटतंय रे. लेकर लय भूक लागली तर दूध पिल्या का गज बघती.
सकाळी फोन आलता
पण
इंदापूरवरनं,
काय म्हणत होती?
भेटायला यायचं म्हणत होती. कुठं आहे? मी म्हणलं घरी नाही, तुम्ही जिथं असेल तिथं येतो म्हणते ती.
या की म्हणा.
अरे खायला या म्हणलं, मग फोन करून या सांगतो म्हणलं.
काय काय लोक त्या घराकडे जाते आमच्या पहिल्या घराकडं, तर जाऊ नका मित्रांनो, कोण नाही तर दादा इथं सगळी आम्ही माळाला आहे.
<laughs>
अरे अरे
कसा कार्यक्रम केला हिनं, काय अवघडच आहे.
असू दे, लेक राहिला म्हणजे बेल सांडलेलं बेल नाही, त्याला वाटलं धपका बसतोय म्हणून पळाला.
पोरगी लय कडकडी या. निसटून गेली नाही एक रापड नीट केली असती.
हसतोय असं,
काला कोण खाल्लं मित्रांनो पोट भरत नाही बाबा.
काल्याशिवाय पोट भरत नाही.
ये ये काय ये आता भिवून तकडे थांबू नको. आलता का नाही जोडीदार रातचा?
आलताय सकाळी म्हणला बाटूक आहे म्हणला एक जणाचं तुरी इथे म्हणला पाणी दिलेली आहे, बघाय असले तर बघूया चाराय असं जनावराला म्हणत होता.
होय. हा हम्म हम्म.
मी म्हणलं बघू म्हणला गडी आता आला ना, जनावर बांधाय गेलाय म्हणलं, आला का इथं म्हणलं, कारण जनावराला चारलं तर सगळं आहे ना.
टेम्पो आलाय म्हणते काय रे?
पत्रा लोखंड.
पत्र लोखंड भंगार आलाय म्हणते,
जेवा या पाहुणा. चालू केलं का पाणी? बर बर. आणि मोबाईल कशाला घेतलाय? ताय मारलं बरं का, तायचा मोबाईल घेऊन नको.
कारवून लई मस्त झाले.
मित्रांनो या बघा, बघा दूध खाऊन खाऊन अर्धी पुतळी राहिलं या. आता एवढं पिलं का पोटच गच्च भरतंय बघा. दोन भाकरी पितळीभर दूध हाणलं का पुन्हा इळभर गड्याला टेन्शन नाही बघा काय. <laughs> कारण कसा आहे बेत आपला रानातला नक्की सांगा. चला बाय.